भुदरगड तालुक्यातील लोटेवाडी पंडिवरे इथं दुपारी शेताला आग लागली. शेतात रचलेल्या वैरणीच्या गंजा आणि मोहर आलेली काजूची झाडं या आगीत जळून खाक झाली. अज्ञात व्यक्तीनंही आग लावल्याची चर्चा सुरू असून आगीमध्ये इंजिनच्या पाईपलाईनसह ऐंशी काजूची झाडं जळून खाक झाल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आगीमुळे शेतकरी हवालदिल झालेत. भुदरगड तालुक्यातील लोटेवाडी पंडिवरे इथं डोंगर शेत नावाच्या शेतात भर दुपारी बाराच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं लावलेल्या आगीत लोटेवाडीचे समिंदर साठे यांच्या इंजिनची पाईपलाईन, दिनकर साठे यांची ऐंशी काजूची झाडं तर पंडिवरे इथल्या बळवंत साठे, धनाजी साठे, सूरज साठे, रामचंद्र लाड, साताप्पा लाड यांच्या शेतात रचलेल्या तेरा वैरणीच्या गंजा जळून खाक झाल्या. आग विझवण्यासाठी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण आग भडकल्यानं ती आटोक्यात आणण्यास शेतकऱ्यांना अपयश आलं. शेतकरी दिनकर साठे यांनी जीवापाड जपलेली ऐंशी काजूची झाडं आगीत जळून खाक झाल्यानं साठे यांच्या डोळ्यात अश्रू उभे होते. तर पंडिवरेच्या साठे या शेतकऱ्यांच्या तेरा गवत गंजा जळून खाक झाल्या. त्यामुळे वर्षभर जनावरांच्या वैरणीचा प्रश्न निर्माण झाल्यानं हे शेतकरी हवालदिल झालेत. एकूणच या आगीमध्ये लोटेवाडी पंडिवरे इथल्या शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय.